हा इथे ओहळ होता, इथून नदी पास व्हायची अशी आणि खूप सीन सिनेरी असायची ह्या बाजूला. इथे थोडंसं पाणी दिसतं आता आपल्याला. आणि आता आपल्याकडे मोबाईल आला, सेल्फी पॉईंट आपण शोधत असतो, पण पूर्वी साहेब लोकांनी ते सेल्फी पॉईंट तयार केले होते आणि प्रत्येकजण इथे येऊन सुंदर असं फोटोग्राफी करायचा. इथे ह्या बाजूला जो ओहळ आहे त्या बाजूला पलीकडे, तर तिथे सूर्यकांत ओव्हाळ हा होता गवळी, तो खूप काटक होता. रात्रीचे खेकड्या पकडायला जायचा, मासे पकडायला जायचा. एक दिवस आम्ही असे दुपारीच असताना एका बिळामध्ये नाग आणि धामण गेली. ते जुळं आपलं त्या बिळामध्ये गेलं तेव्हा चंद्र ह्याने सूर्यकांत ओवा ह्याने गवळीने त्याच्यातला नाग असा हाताला धरून बाहेर काढला होता. इतका डेरर माणूस असेल तर तो सूर्यकांत गवळी.
अरे वा, खूप छान.
असे ह्या इथे आठवणी होत्या त्याच्या, कारण तो रात्रीचे मासे मारायला पण तोच जायचा, त्याचे बाबा आणि तो. आणि कधी न घाबरणारं ते व्यक्तिमत्व होतं. चिडणारा पण पुष्कळ होता, चिडचिडा होता, ते थोडी मश्करी केलेली त्याला सहन होत नव्हती. असा आपल्यातला सूर्यकांत गवळी होता. हे एक आपल्या भिवपुरी गावा भिवपुरी कॅम्पमधलं हे एक आपलं ट्रॉली स्टॉप आहे. मुद्दामच आकार त्याला ट्रॉलीसारखा दिलेला आहे की अशीच एक ट्रॉली आपल्या या ट्रॅकवरनं, रेल्वे ट्रॅकवरनं धावायची. आणि हे जे आहे ते बनवलं फक्त सिनियर क्लबसाठी बनवलं होतं. म्हणजे सिनियर कॅम्पामध्ये जी लोक काही ऑफिसर वगैरे राहायची त्यांच्यासाठी हे बनवलं होतं की त्या मागच्या साईडला, याच्या मागच्या साईडला पायऱ्या आहेत आणि त्या बंगल्यापर्यंत तो रस्ता आहे. पायऱ्या उतरून गेलं का एक रस्ता लागतो आणि ते बंगल्याला अटॅच होतं, ते सिनियर कॅम्पला ते अटॅच होत होतं तो रोड. आणि त्याच्यामुळे आपल्याला मग येणारे सिनियर कॅम्पवाले होते ते इथे ह्या वाटेला यायचे, ह्या इथे बसायचे ते लोक ट्रॉलीसाठी. आणि ह्याची अशी एक आठवण आहे की मी तेव्हा इथे शेजारच्या जंगलामध्येच राहायचे. 10वीचं वर्ष होतं माझं आणि फार पहाटे, माझ्याकडे तेव्हा घड्याळ वगैरे काहीच नव्हतं. कोंबडा आरवला, मी उठले, माझी तयारी केली आणि मला वाटलं कदाचित आता 6ला ट्रॉली यायची. मला वाटलं 6 म्हणजे 5:45 वगैरे वाजले असतील आणि म्हणून मी इकडे निघून आले. निघून आल्यानंतर इथे वॉचमॅन असायचे आपले मानबहादूर किंवा टेकबहादूर, तेही कॅम्पामध्ये गेले होते. आणि त्यानंतर मी बराच वेळ इथे बसले आणि आपला दिलीप जाधव तेव्हा राजमाटींकडे राहायचा, तर तो काही काळानंतर म्हणजे जवळजवळ मला वाटतं बऱ्याच वेळानंतर आला आणि मी बोललो, का रे किती वाजले दिलीप? तो बोलतो आत्ताशी 5:45 वाजता. म्हणजे मी ह्या ट्रॉली स्टॉपमध्ये 2 तास बसले होते सकाळी येऊन एवढ्या काळोखाचे. कारण तेव्हा आपल्याला वेळ समजत नव्हती, घड्याळ नसल्यामुळे, परिस्थिती हालाकीची असल्यामुळे कुठेही आपल्याला काही हे नव्हती, टॉर्च नव्हती हातामध्ये. आणि इथे स्मशानभूमी आपल्यासमोर, इथे कटिंगचा पूल आणि त्याच्यासमोर स्मशानभूमी. पण तेव्हा मला आठवलं नाही की इथे स्मशानभूमी आहे, की मला काही भीती वाटते का नाही. आणि देवाने तेव्हा माझं ते 2 तास त्याने माझं रक्षण केलं होतं ह्या वास्तूमध्ये.
हे पहा, इथून आपण यायचो, ट्रॉली इथून यायची आपली आणि इथं आपण असं उतरायचो. ते आपला ट्रॉली स्टॉपकडे जायचा हा रोड होता, हा सगळ्यांना आठवतच असेल.
हा आपला ट्रॉली स्टॉप पहा जरा, इथे कोण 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 इथं बसलं होतं. पाहू शकता, या ट्रॉली स्टॉपची स्थापना 1976 साली झालेली आहे. तर असा आपला ट्रॉली स्टॉप होता. यातून वरतून आपली अशी ट्रॉली यायची पॉवरहाऊसवरून आणि अशी इकडं खाली जायची आपली ट्रॉली. पहिले इथं रेल्वे ट्रॅक होता आपल्याला जायला यायला. तर हे समोर आपलं रेल्वे डिपार्टमेंट होतं आपलं. हे पहा, रेल्वे डिपार्टमेंटची अवस्था कशी झालेली आहे. सर्व आता ते जीर्ण झालेले आहे. तर अशा
आपल्याकडे पूर्वी कर्जतला जाण्यासाठी ट्रॉली म्हणजे रेल्वेवरनं जाणारा एक छोटासा डबा होता. किर्लोस्कर होती आपली छानपैकी, जलबिजली होती. अशा अनेक छान छान ट्रॉल्या आपल्याकडनं जात होत्या कडावपर्यंत आणि अगदी भिवपुरी रोडपर्यंत पूर्वी ट्रॉली जात होती. पण कालांतरानंतर मग आपल्याकडे वडवलीला आपल्या ट्रॉलीचा ॲक्सिडेंट झाला. त्याच्यामध्ये आपले दोन, एक मुलगा आणि एक आपले एम्प्लॉईज होते शितोळे म्हणून, ते गेले. आणि त्याच्यानंतर मग आपण वडवली भिवपुरी रोडपर्यंतची जी ट्रॉली होती ती बंद केली आणि मग आपली ह्या कॅम्पातून ट्रॉली जायची आणि भिवपुरी ह्याच्यापासून कडावपासून आपलं जे टाटाचं तिथे आजही जागा आहे त्या जागेपासून पुढे कर्जतपर्यंत बस जात होती. काही कालांतरानंतर मग ट्रॉली पण आपली बंद झाली, आपण रेल्वे ट्रॅक काढून टाकले आणि मग डायरेक्ट आपली बस आपण भिवपुरी कॅम्प ते कर्जत अशी चालू केली. आणि मग आपली जी बस असायची, मोठ्या बसेस त्या कंपनीत उभ्या असायच्या आणि नंतर मग आपण आपल्याला ह्या कॅम्पातून अशी बस जायची. शाळेच्या बाहेर हा जी इथे मी उभी आहे ते आहे बस थांबा. इथे आपली बस थांबली जायची आणि जे काही ज्युनियर कॅम्पची जी काही लोकं होती ती ह्या बस स्टॉपमध्ये यायची आणि इथून ती बसमध्ये चढायची. आणि पुढचा जो काही स्टँड आहे आपला तो दवाखान्याच्या इथे असायचा. तर दवाखान्याच्या इथे पण ती लोकं जी दवाखान्याच्या इथूनची असायची म्हणजे सगळे एम्प्लॉईज ते तिथे यायचे. आणि पुढचा एकदम स्टँड होता तो खालचा गेट आपला, मग तिथे बंगल्यावरची लोकं म्हणजे साहेब लोकं वगैरे तिथे चढायची. तर हा आपला बस थांबा होता इथे. या बसमध्ये आम्ही सकाळी 6 वाजता यायचो आणि छान मजा करत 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 असे कर्जतपर्यंत, कारण सगळे आपलेच होते. कॉलेजला जाताना खूप मजा यायची. काही लोकं तर वेळेवर यायचीच नाही, ते अगदी बस सुटल्यानंतर धावत पळत यायची. आणि मग रोकडे मामा, रवी अण्णा त्यांना खूप ओरडायचे आणि ओरडा खाऊन मग हसत हसत आपले दात विचकवत ते बसमध्ये चढायचे आणि गपचूप एका कोपऱ्यात जाऊन बसायचे की दुसऱ्या दिवशी आपण वेळेवर यावे या गोष्टीचा ते धडा त्या दिवशी घ्यायचे.